गोल्डन
मुळे होतं काय गोल?
ए बेलुडी,
नाही नाही.
तुझं बघा कशी फिरती आहे ती. तू काय तुमचा खाऊन झाला दोघांचा पण आता.
मोडका येईल, मोडका.
ए गोल्डी चल्लो. ए, हळू हळू. स्विटी चंप्या आता चंप्या तुका बघता बघ कसं. ही बघ ही बघ कुठे कुठे हा स्वीटीला सांगता त्या माझ्यावर केळ म्हणून. बघ कशी वाकून बघते. अरे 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 स्विटी तुला सांगतो तर खेळ म्हणून.
जागा तुझा
स्विटी बघते अशी.
कुठल्या वरती चढू.
ताब ताब कसं येतात खाली.
ए, वायर चालते का?
ए ए बाई वारीवरून जा. स्विटी बघतेय तिला.
इकडून इकडे इकडे लवकर.
दोन सशे वरती चढलेत. तू स्विटी आरे झार काढू नको नका गो तुका चिरडच तिचं नगडाक लागी काय
नाही नाही, तुला हुशार आहे.
असं वाटत काय नगच अडकलं. बघ बघ कशी ते का वरती ठेवलं स्वीटली. ए स्वीटी बघ बघ गोबेलुडी गेल. ए पिलुडी खाली उतर. ए गोल्डन ही बघ वरती चढली बघ. ही बघ ती बघ ती बघ पिलुडी बघ.
ती बघ, बरोबर कळत बघ मात्र.
तू जा.
ती बघ यश, ती बघ, ती बघ, ती बघ.
हिवा आली अर्धवट. तो नाही तो तो एका बघ गेला. बघ बघ बघ
अरे आता हिला पाणी हवं झालं असेल.
शिडलू ए स्वीटू, हळू हळू. अरे अरे अरे, लपली. बघ बघ स्वीटू.
जरा बंद कर तिकडचं पुढचं.
हे गोल्डू, हे गोल्डू,
अरे बाबा चल,
हे गोल्डन.
तुला सीताफळ काढ, धर ये.
तुझ्याला आधी तोंडात येत असा.
हे बघ, हे बघ.
वरती दोन हात.
हे बघ, धर.
ते बघ दुसरा पण हा.
ए, चावायला बघतो पण आलाय.
तू काढू नाही आणशील बघ.
ते ते पुढचं बघितलं ना.
आता म्हणशील आधीपासून अरे बघू रे बी. ए काढशील हा गोल्डन.
नाही, सीताफळ घेऊन चाललो बोलतो.
<laughs> बॉल नाही येतो गोल्डू, बॉल नाही येतो.
ते काढायचं नाही ते.
झाला आता ऐकणार तो बघ ओढता बघ कसो.
आई
गोल्डन ना नको ते पिकू दे.
थांब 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 जरा थांब घे.
गोल्डू
काढते काढ, धर. त्याला खराबच केलं चावून चावून. धर धर.
आणि आता ते तुलाच ठेवणार, आम्ही नाही घेणार. घे पकड.
बरोबर दात किती लागते.
चल आता आम्ही नाही खाऊचो होता, तुला तुलाच ठेवाय.
धर धर, काढ धर, धर काढ काढ धर. कडू बिडू लागलं असेल का त्याला? धर.
मगाशी बरोबर ओढत होतास. ओढ. त्याला वाटतं काय तू जाशील कुठे.
ये ये का त्याला बघतोय ते. हे बघ इथे पाणी सोडलंय ते बघ, मूर्त खालीच येत नाहीये.
सुकलंय ते, हेंका पाणी असतं का नसता. ही बघ कशी स्वीटी ता कुठेही पटकन लपू शकता. गोल्डन आंघोळ बिंघोळ आता काय नाही हा.
तो परफ्यूम कुठे आहे? परफ्यूम मारायचा तुझा.
ती बघ ती खाली गेली आहे आणि ही स्वीटी बघते तिकडनं.
दोरा नाही का कोणती लवकर?
ए स्वीटी, ही गोल्डिया.
शेंगे आणायचे.
पाणी खाली जे येतात त्या अडकली बाहेर होता.
स्वीटू बघ बघ बघ.
बघ त्याका तवान कसं टाकला ना तर बघ त्याका.
दाखवलं काढलं काढ जा. नाही अजून हिरवे येणार आहे.
अगे खाल्यान काय बघ चावान चावान बघ दागला हे बघ आता ता बघितलं ता जर घेऊन जर जा
हात
तवारचा काढ जा.
जा
नाही.
कच्चा असो आता जो माणूस तो कसा.
बाटली दिली आई.
हा
हे बघ, ही बघ, ही बघ, चाळ चालली काढू. जातीत परत जा वरती.
ही बाई काय करीत आणि काय नाही.
ते कर पाठी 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 रो पाणी लावायचं मॅडम पाठी रो.
पिलुडी वरती जा आणि काढ जा. किती वेळा गोल्डन पाणी पितोस रे? ह्या बघ, त्याला मजा वाटता वर ना बघू. गोल्डन म्हणता आज कोण जातच नाहीत कशी कुठे. गोल्डन पाय बोर्ड.
गेलो घरात.
पाठवून गेलो. बाटली नेऊन.
ह्या बघ, ह्या बघ, काय ते का भिजवलं तात आणखी या होत. पिली आहे लाकडावर वरती जाऊन बस.
चुकलं पटकन.
ए पिलुडी, हा बघ तुझा मोठा भाऊ आला. गोल्डन तिला पूस रे. तीच पाय वर करून राहतीये. गोल्डन तुला कोण घाबरत आहे बघ.
गोचर लय भिजलास तू या कुया.
हम्म
सुकत वर ठेवतो
पळताल आता, हाताक मिळणार नाही.
आता गेला अर्थ.
हम्म, तुझं आता बघू. तो बघ बघता काय त्या बाईला बाहेर. या बेलू ये. गोल्डन येडा येतो, राहू दे त्याला. पळता गोल्डन तुझ्यामुळे पळते ती. ही बघ इकडनं बाहेर आली. हो साहेब, त्याला वाटतं काय जायचंच आहे कुठे तरी, वाटेगत लागत. कोणार बघतस? गोल्डनला समजलं सुटी. ए सुटी दोघं पण आता स्वीटी आहे आणि दुसरं तुमका जोडी दोघांका. हे गोल्डया, गोल्डन आज तुझ्यावर घर सोपवणार आहे.